सर्व रुंदाताई कांबळे मॅडम, सर्व सदस्य आणि माझ्या बंधू भगिनींनो, लोककल्याणकारी राणी अहिल्या, लोककल्याणकारी राणी अहिल्या, कुशल संघटक राजकारभारात, कुशल संघटक राजकारभारात, दीन दुबळ्यांचे करून रक्षण, दीन दुबळ्यांचे करून रक्षण, पुण्यश्लोक झाल्या, पुण्यश्लोक झाल्या जनमानसात. खरोखरच आपण बघितलं तर अहिल्याबाई होळकर यांचा जन्म आहे तो अहमदनगर जिल्हा, म्हणजे आता आपण अहमदनगर जिल्हा हा अहिल्याबाई होळकर यांच्याचमुळे आहे. त्या अहमदनगर जिल्ह्याचं नामकरण आहे ते गेल्याच वर्षी 2024 साली आहे ते बदललेलं आहे आणि त्या अहमदनगरचं नामकरण अहिल्यानगर असं झालेलं आहे. हे सुद्धा आहे ती फार मोठी गोष्ट आहे. या अहिल्यानगरमध्ये जामखेड तालुक्यातील चौडी गावामध्ये त्यांचा जन्म झाला. आपण म्हणतो की लहान मुलाचे जे पाय असतात ते पाळण्यात दिसतात, तशाच प्रकारे एके दिवशी मल्हारराव होळकर आहेत ते पुण्याला वास्तव्याला होते, एका मंदिराच्या ठिकाणी ते थांबलेले होते आणि त्याचवेळी त्यांना आहे ती एक मुलगी, चुणचुणीत मुलगी त्यांना दिसली. अवघ्या 8 वर्षाची मुलगी होती आणि त्यांनी बघितलं ती मुलगी आहे त्या मंदिरामध्ये काही गरजू लोकांना अन्नदान करत होती आणि सर्वांशी आपुलकीने बोलत होती. तिचा नम्र भाव, त्यानंतर देवाप्रती असलेलं तिचं जे धार्मिकता आहे, हे सर्व गुण मल्हारराव होळकरांना आवडले. आणि त्यावेळी त्यांच्या मनामध्ये शोध होता की त्यांचा जो मुलगा होता तर त्यासाठी ते म्हणजे त्यांचं जे घराणे आहे म्हणजे राजे झाले, पण त्यावेळी धनगर समाजामध्ये अशा प्रकारे त्यांच्या तुलनेने त्यांच्या मुलाला स्थळ पाहण्यासारखा कोण नव्हतं. मग त्यावेळी ठरवलं की आपल्याला असं काही राजघराण्यातली मुलगी भेटणार नाही सून म्हणून, तर आपण एखाद्या आहे त्या पाटीलकी वगैरे असणाऱ्या मुलीशी आपल्या मुलाचा आहे तो विवाह करायचा. आणि त्यावेळी त्यांनी बघितलं ते चुणचुणीत मुलगी त्यांना आपली सून व्हावीशी वाटली आणि लगेचच त्यांनी चौकशी केली की ही कोण, तर त्यांना माहिती समजली की अशा प्रकारे ही पाटलांची मुलगी आहे. लगेचच त्यांनी त्या मुलीला मागणी घातली आपल्या मुलासाठी आणि नंतर अवघ्या 8व्या वर्षीच त्यांनी आपला मुलगा खंडेराव यांच्याशी त्यांचा विवाह लावून दिला. आणि ह्या विवाहानंतर अहिल्याबाईंच्या जीवनाला खऱ्या अर्थाने ती कलाटणी भेटली. त्यांना वडिलांकडून थोडंफार शिक्षण मिळालेलं होतं, त्यात सज्ञानी धार्मिक ज्ञान त्यांनी मिळवलं, पण खरोखर त्यांच्या ज्ञानाच्या ज्या कक्षा रुंदावत गेल्या त्या मल्हारराव होळकर यांच्या घरी आल्यानंतर. मल्हारराव होळकरांनी सुद्धा त्यांच्यावरती विविध जबाबदाऱ्या सोपवल्या आणि त्या जबाबदाऱ्या पूर्ण क्षमतेने त्यांनी पार पाडल्या आणि अशा प्रकारे त्यांच्या कार्याला नवनवीन झळाळी आहे ती लाभत गेली. तर त्यांना नंतर मालेराव आणि मुक्ताबाई दोन मुलंसुद्धा झाली. तर त्यावेळी ज्यावेळी त्या मनामध्ये का त्यांनी न्यायव्यवस्था त्यांची उत्तम होती. ज्या ठिकाणी ते दररोजच्या दररोज ज्या ठिकाणी न्यायनिवाडा व्हायचा त्या ठिकाणी उपस्थित राहायचे आणि प्रत्येकाला योग्य प्रकारे न्याय होतो की नाही, धर्म वर्ग कोणत्याही प्रकारचे भेदभाव न करता सर्वांना समानतेने न्याय देण्याचं कार्य आहे त्या करत होत्या. मग अशाच एका दरबारामध्ये त्यांच्याकडे न्याय मागण्यासाठी एक आहे तो शेतकरी आलेला आणि तो आपली तक्रार सांगत होता की आपल्याच दरबारामधील सरदाराने माझी आहे ती जमीन आहे ती बळकावलेली आहे. मग अशा प्रकारे आपल्याच सेनापती विरुद्ध अशा प्रकारे तक्रार घेऊन आला आणि त्याला मग इतर आपण कोणतं त्याची बाजू घेतली असती, पण या ठिकाणी अहिल्याबाईंनी त्या सामान्य शेतकऱ्याची बाजू घेतली आणि त्याला योग्य प्रकारे न्याय मिळवून दिला की त्यांनी लगेच सांगितलं, अशा प्रकारे जर आपल्या राज्यामध्ये कोणी अशी शेतकऱ्यांविरुद्ध त्यांचं जमीन बळकवण्याचा प्रयत्न केला तर त्याला ह्या राज्यातून आहे ते हकालपट्टी करण्यात येईल. त्यावेळी सेनापती तयार झाला की अशा प्रकारे मीच ते शेती सगळी बळकावत होतो आणि त्याने कबूल केलं की यापुढे मी असा कोणत्याही प्रकारे शेतकऱ्याला आहे तो त्रास देणार नाही. अशा प्रकारे त्यांचं आहे ते शेतकऱ्यांचं कल्याण करण्यासाठी विविध योजना त्यांनी आखल्या. शेतकऱ्यांना जो शेतसारा होता तो कमी करण्याचा प्रयत्न केला. विविध जाती धर्मातील लोकांना, काही भिल्ल, गौण जे जाती आहेत त्यांना कमी मानलं जायचं, मग त्यांनी सुद्धा अशा प्रकारे आपली जी मुलगी आहे ती कमी जातीतील लोकांबरोबर म्हणजे आंतरजातीय विवाह, त्यावेळी त्यांनी आंतरजातीय विवाहाला आहे ते प्रोत्साहन देण्याचा प्रयत्न केला. आपल्या मुलीला सुद्धा त्यांनी अशा आपला जावई आहे तो करून घेतला की लोकांना सुद्धा वाटलं पाहिजे की आपण एकच धर्माचं, एकाच जातीचा कोणताही आहे तो पुरस्कार करत नाही, सर्व जाती धर्म समान आहेत. आणि अशा प्रकारे त्यांनी विविध ठिकाणी आपण बघतो की आज जे विविध धार्मिक स्थळं आहेत त्यांच्या आपण बघतो हातामध्ये आपल्याला आहे ते शिवलिंग दिसतं, त्या शंकराच्या आहेत त्या निस्सीम भक्त होत्या आणि त्या मागचं कारण सुद्धा मगाशी आपल्याला सरांनी सांगितलं. आणि या लोकांना एकत्र करण्यासाठी, लोकांची मानसिकता जपण्यासाठी त्यांनी विविध ठिकाणी आहेत ते धार्मिक स्थळांचा विकास केला. आपलं पंढरपूरपासून काशी विश्वेश्वर अशी विविध स्थळं त्यांनी आहे ती विकसित केली, धार्मिक स्थळं. आणि त्या ठिकाणी जो निधी वापरला हे फार महत्त्वाचं आहे की आपल्या राज्यकारभारामधला किंवा आपल्या राज्यातला त्यांनी हिस्सा जो आहे तो त्या ठिकाणी खर्च केला नाही. तर विविध आपण बघतो की जिजामाता त्यांच्याकडे आहे, त्यांचा काही खजिना होता, त्यानंतर येसुबाई यांचा खजिना होता. तशाच प्रकारे मल्हारराव होळकर यांनी अहिल्याबाईंच्या नावाने म्हणजे त्यांचा एक कोष तयार केलेला होता आणि त्यांचा असा स्वतःचा खजिना होता. तर त्यावेळी म्हणजे किती वर्ष बघा, 300 वर्षापूर्वी त्यांचा तो खजिना होता 15 कोटीच्या वर होता. आणि ह्या स्वतःच्या खजिन्यामधून त्यांनी विविध प्रकारची ही आहे ती स्थळं आहे ती विकसित केली. विविध ठिकाणी आपल्या स्वतःच्या निधीतून या सगळ्या स्थळांचा विकास केला. विविध नद्यांवरती घाट बांधले. तर त्या